बैलगाड्यातील सगळ्यात मोठ्या सेलिब्रिटीला हे प्रेम भेटते. बैलगाड्यातील सगळ्यात मोठा सेलिब्रिटी बकासूर. तर मित्रांनो, आज पेडगाव मैदानाचा मानकरी झालेला आहे बकासूर. तर वैभव, सलग 2 वर्ष एक नंबरचा मानकरी, काय सांगाल? एक नंबरचा मानकरी सलग दुसऱ्या वर्षी.
आता मग वाटलं नव्हतं की एक नंबर होईल. गटाला स्पीड बघून आहे ना बरेच जणांनी टीका केली की बकासूर सेमीला घरी जाणार, पण त्यांनी त्याला टीका केली की तो त्याचं उत्तर देतो, त्याच्या पळाच्या जोरावर देतो. आणि सलग हे दुसरं वर्ष आहे. आता आमच्या अख्खी नाही का मन त्यांनी अजिबात इथून पुढं जरी नाही पडला तरी आम्हाला काय आता हे नाही.
असं म्हणत म्हणत त्यानं 3 वर्ष गाजवली, आता नाही वळलं, आता नाही तरी 3 वर्ष.
सलग आता दीड दुसरं वर्ष आहे, एक नंबर केलाय, लय आनंद आहे.
हा, 15 दिवसात हा कितवा गुलाल?
नाही 15 दिवसात 2 तारखेला बिनजोडला मुंबईला गेलता, तिथून सलग 3-4 नंबर केले.
हा,
नंतर 10-12 दिवसाचा पावसामुळे वातावरण झालं, पाऊस उतरल्या उतरल्या पहिलंच मैदान हिंद केसरी मानाचं, टोटल 8 वेळा एक नंबर करून हिंद केसरी बैल
बर, अष्टमाता हिंद केसरी बकासूर.
अष्टम.
बर, मला ही सांगा, त्यानं सलग आता धडाकाच लावला इकडं, तर काय सांगाल? ही वेगळा पळायला लागलाय पूर्ण,
बैलाचं काय आलं, बैल आता कुठं माहिती नाही का ह्याच्यात काय म्हणतात ते एक ते हा त्याला जर टीका केली ना, मी काय पहिल्यापासून सांगत आलोय, त्याच्यावर टीका झाली की तो त्याच्या पळाच्या द्वारा उत्तर देतो, आणि टीका ही खूप झाली.
सर्वोच्च सर्वोच्च आता पळतोय. बर, हा, खूप झाली पळाच्या ह्याच्या उत्तर इथं.
हा
वैभव, हे प्रेम बघा, म्हणजे मला नाही वाटत हे प्रेम कुठल्या बैलाला कधी भेटलं असेल. आवर्जून बघा, प्रेम बघा मित्रांनो. हे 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 हेच हेच प्रेम बकासूरला जिंकवते का?
हेच प्रेम म्हणजे एवढ्या सगळ्यांचा जर आशीर्वाद एखाद्या बैलाच्या मागं असेल तर का नाही तो बैल एक नंबर करणार.
हा, बर, आता बकासूरचे गुरु मानलं जायचं कोणाला? सोन्याला.
सोन्याला.
सोन्याचे अगदी जवळ आहेत, सोन्याला जवळून करणारे एक सोन्याचे मालक आहेत. सांगा, सोन्याबरोबर पळाला हिंद केसरी पुसेगावात आणि आज
आज खूप आनंद झाला आम्हाला, तो दुसऱ्यांदा आज हिंदकेसरी झाला. पेडगाव एवढ्या हजार हजार गाड्यात एक नंबर करणं सोपा नाहीये. आज त्याच्या गुरुची आठवण आली म्हणून मी त्यालाच भेटायला आलो.
गुरु सोन्या.
सोन्या
बर, म्हणजे सोन्यानं सुरुवात करून दिलेली आहे बकासूरला, तीच सुरुवात कंटिन्यू ठेवतोय.
ठेवू द्या, असा आमचा आशीर्वाद आहे, बैलाचा पण आशीर्वाद आहे त्याला मोठ्या सोन्याचा. आणि एक नंबर प्रत्येक मैदानात करावा ही आमची अपेक्षा.
काय वैभव, तुम्ही म्हणत होता सोन्याबद्दल?
सोन्या म्हणजे नाही का जिथून पुसेगावचा एक नंबर भेटला तेव्हापासून बकासूरने असं मानाच्या मैदानात कधी मार खाल्ला असं नाही, 2 नंबर झाला नाही असं नाही, सलग एका वर्षात 8 वेळा हिंदकेसरी आला. सोन्या त्याचा गुरु आहे तर आहे.
हा बर. बघा मित्रांनो, सोन्याचं नाव निघते आवर्जून. निवृत्त झाला असला तरी सोन्यानं निवृत्ती म्हणजे आपण म्हणू त्याच्या आजारपणानं वृद्धापकाळानं निवृत्ती घेतली तरी जो एक नंबरचा मानकरी झाले त्याच्या गुरुच्या रूपानं सोन्याचं नाव निघतंय. ह्याच या बैलाचं श्रेष्ठत्व ठरतंय. मला जाता जाता ह्यांना विचारायचे, नवीन पहिल्यांदाच आलेत म्हणजे काय सांगाल इथं बकासूरनं आज एक नंबरचा मानकरी?
आज हिंदकेसरी डबल हिंदकेसरी झाला आज, म्हणजे पेडगावचा डबल हिंदकेसरी झाला. सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घेऊन सकाळी आम्ही आलो होतो इथं. 4:30ला 5ला आम्ही इथं पोहोचलो. पहिला आशीर्वाद घेतला आम्ही. आम्हाला तिथंच आशीर्वाद मिळाला. नंबर आम्ही करणार हे तिथंच आशीर्वाद दिला होता.
म्हणजे सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घेऊन बकासूरनं सुरुवात केली सोन्याबरोबर आणि आज तोच आशीर्वाद घेऊन आला होता बकासूर, त्यामुळं पराभवाचा विषय नव्हता.
नाही, पराभवाचा नाही. पहिल्यापासून सांगत आलो, जर एवढ्या लोकांचं जर प्रेम असेल आणि प्रत्येकाची एकच इच्छा होती लखन आणि बकासूर एक नंबर करावी म्हणून ही बैल एकत्र आली पाहिजे. हे फॅन फॅमिलीमुळं बैल एकत्र आणली आम्ही.
बर, पुढचं कसं नियोजन राहणार? आता लाखो लोकांचं डोळं लागले, पुढं बकासूर कुठं पळणार आणि कसं नियोजन असणार?
पुढं आता काय मैदान पडेल तसं चांगलं मैदान बघून बैल बाहेर काढणार आता.
तुमच्या सगळ्या प्रवासाला शुभेच्छा मित्रांनो. बरहार बघा मित्रांनो, बकासूरचे फॅन फॉलोईंग बघा, चक्क पंढरपूरवरनं हार म्हणजे विठ्ठलाच्या
पंढरपूरवरून आलोय मी खास एकटा हार घेऊन. विठ्ठलाचा आशीर्वाद कायम त्याच्या पाठीमागे राहणार आहे आणि खास पंढरपूरवरून मी त्यासाठी हार घेऊन एकटा इथपर्यंत आलेलो आहे.
हो भाऊ पुढे.
मोहे वैभव शेट, वैभव शेट घ्या, वैभव शेट.
मित्रांनो, विठ्ठलाच्या दारातील हार भेटतोय ही.
अरे थांबे, ते दुपारपासून थांबले हार घेऊन.
बैलापाशी सकाळपासून अगदी गट सेमी सगळ्या ह्याच्यापासून बैलापाशी मी हार घालण्यासाठी, कारण मला माहित होतं आज एक नंबर बकासूरच करणार. हा.
काय तुम्ही काय सांगाल? तुम्ही काय सांगाल?
काय ना, असंच विजय होत राहो बकासूरचा.
मित्रांनो बघा ही सगळी तर सांगा काय म्हणाल, भावना काय तुमच्या?
आम्ही पुण्यावरून आलोय आणि बकासूरचे फॅन एवढे आहेत की प्रत्येकजण देवाला प्रार्थना करत असतो की बकासूरने एक नंबर केला पाहिजे. प्रत्येकजण देव बकासूरला देव मानतो. या परिसरातली आणि महाराष्ट्रातली भरपूर लोक, म्हणजे रत्नागिरीवरून काय लोक आले होते की बकासूरला बघायसाठी. लोकांचं.
बर.
पहिल्यांदा आले आज.
पहिल्यांदा झाले?
नाही, आम्ही नेहमी येतो हे.
पेडगावला पहिल्यांदा आले आणि पेडगावात एक नंबर.
एक नंबर केला, एक नंबर.
मित्रांनो, अशा पद्धतीनं काय काय म्हणाल, तुम्हाला काय बोलायचे?
जसं आपण आहे ना वर्ल्ड कपमध्ये एखादी टीम विश्वविजेता असते, तसं बकासूर आहे ना बैलगाडा क्षेत्रातला विश्वविजेता आहे. सगळ्यात मोठा मान आहे आता त्याच्याकडे. सगळ्यात मोठं म्हणजे अष्ट हिंद केसरी, सगळ्यात मोठा मान.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता एवढं
बकासूर आमच्यासाठी बैल नाही, साक्षात तो महादेवाचा अवतार आहे आणि महादेवाचा नंदी आहे आणि शेवटपर्यंत बकासूर विजयीच राहणार.
बघा बघा कशा पद्धतीनं सगळे गर्दी फिर्दी चालू आहेत.